शिवसेनेचे खासदार संजय राऊत हे धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून त्यांची धुळ्यातील शासकीय गुलमोहर विश्रामगृह या ठिकाणी बैठक पार पडली. यानंतर संजय राऊत यांनी शासकीय गुलमोहर विश्रामगृहातील एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजारांची रोख रक्कम ज्या खोलीमध्ये सापडली त्या एकशे दोन खोलीची भेट देऊन पाहणी केली. यावेळी एकशे दोन नंबरची खोली बघण्याचा मोह मला झाला म्हणून मी या ठिकाणी आलो. यावेळी संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ज्यांना भ्रष्टाचाराविरुद्ध ज्यांना चीड आहे त्यांच्यासाठी ही खोली पर्यटन केंद्र म्हणून राज्य सरकारने खुली केली पाहिजे, असे वक्तव्य केल्यावर उपस्थितांमधून एकच हशा पिकला.
कोटी रुपये एका खोलीत सापडतात आणि त्यातून दहा कोटी रुपये बाहेर गेले का? मी तुम्हाला सांगतो, ती शासकीय विश्रामगृहातली दोन कोटीची खोली मला बघण्याचा मोह झाला म्हणून मी अनिल अनिल गोटे साहेबांना घेऊन आलो, तुमची खोली दाखवा म्हणून.
दोन नंबरी.
ज्या, ज्या खोलीच्या बाहेर त्यांनी जो आंदोलन केलं सहा तास सात तास आणि कारवाई झाली, खोली खरं म्हणजे पर्यटकांसाठी खुली केली पाहिजे. ही जी खोली आहे ना, भ्रष्टाचाराविरुद्ध ज्याला तिडीक आहे, राग आहे, असे जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही खोली एक पर्यटन केंद्र म्हणून सरकारनं किंवा अँटी करप्शन डिपार्टमेंट आहे इकडे शेजारीच आहे.
हो, शेजारी.
मी आता बोर्ड बघितला इथे, त्यांना इतक्या वर्षाने काम मिळालं महत्वाचं, त्यांनी काय केलं?
साहेब, असं असलं तरी गुन्हा.
अ, माझे नाव ज्योती राजू वाघ आहे. अ, मी एक सिंगल मदर आहे. अ, मी परट्रेडमध्ये एक वर्षापासून वर्किंग आहे. अ, माझ्या काही सेव्हिंग्स होत्या, त्या मी परट्रेड येथे गुंतवणूक केल्या आणि येथून मंथली फाय पर्सेंट असे रिटर्न्स मी मिळवले आणि त्या रिटर्न्समध्ये मी माझा घराचा अतिशय उत्तमपणे सांभाळ केला.